मी परत मिस हॅविशमकडे गेलो त्याच्या खूप आधी, आणि जेव्हा गेलो तेव्हा मला बोलावले नव्हते. मध्यंतरीच्या काळात मी जोबरोबर काम केले. एकदा मला असे वाटले की मी जोचा मदतनीस होण्यापेक्षा अजून काही मोठे होण्यासंबंधी काही विचार करू शकतो. मला काय हवे आहे ते मला कळत नव्हते. पण आता मला असे वाटू लागले, मी असमाधानी आहे, आनंदी नाही आणि अजून काही चांगले करावे असे मला वाटते आहे. मी जी काही हिंसा किंवा छळ केला होता ते आठवून मला असे वाटले की मी माझे डोळे उघडून एस्टेलाला जोच्या लोहार कारखान्याच्या एखाद्या खिडकीत पाहावे. मला अशी भीती होती की आता किंवा उशिरा ती मला हात व तोंड काळे झालेल्या अवस्थेत शोधून काढेल, मला हसेल व माझ्यापासून दूर पळेल. मी तिच्यासंबंधी खूप विचार करायचो. काळोख झाल्यावर मी भट्टीतील आगीच्या ज्वाळांमध्ये तिचा चेहरा व वाऱ्यावर उडणारे सुंदर केस बघायचो. मला तिचे डोळे माझा द्वेष करत आहेत असे वाटायचे. ती मी माझ्या स्वप्नात नेहमी यायची. शेवटी मी एस्टेलाला बघण्याच्या आशेने मिस हॅविशमकडे जायचे ठरवले. एका रविवारी मी जोला विचारले की तो मला येत्या आठवड्यात अर्ध्या दिवसाची सुट्टी देईल का आणि मला ती का हवी आहे ते देखील सांगितले. त्याने फारसा विचार न करता हो म्हटले. मिस हॅविशमकडे परत जाताना मला विचित्र वाटत होते, पण मी गेलो व गेटची घंटी वाजवली. ते उघडायला एक सुरकुतलेली छोटीशी म्हातारी बाई आली, एस्टेला नव्हे. काही काळजी घेऊन तिने मला आत सोडले आणि शेवटी मला आत जाण्यासंबंधी निरोप मिळाला. सगळे काही तसेच होते. मिस हॅविशम तिच्या खोलीत एकटीच होती. ती म्हणाली, काय रे, मला अशी आशा आहे की तू कसली मागणी करणार नाहीस, तुला काही मिळणार नाही. नाही, तसे काही नाही. मला फक्त तुम्हाला सांगायचे होते की मी जोच्या हाताखाली लोहारकामाचे शिक्षण घेत आहे. माझे चांगले चालले आहे आणि मी तुमचा ऋणी आहे. ती म्हणाली, असं, मधूनमधून इथे येत जा. तुझ्या वाढदिवसाला ये. आहा, तू खरे तर एस्टेलासाठी इकडे तिकडे बघतो आहेस. तू तिला गमावलेस असे तुला वाटते आहे का? मी खरे तर एस्टेलासाठीच इकडे तिकडे बघत होतो. ती चांगली असेल असे मी समजत असल्याचे मी म्हणालो. मिस हॅविशम म्हणाली की ती अजून परदेशीच आहे, त्यामुळे ती तुला भेटू शकणार नाही. ती अधिकच सुंदर दिसू लागली आहे. तिला बघणारे सगळे तिचे कौतुक करतात. तू तिला गमावलेस असे तुला वाटते आहे का? मी इतका बावरून गेलो की मला काय बोलावे ते कळेना. तिने मला त्रासात टाकले. जेव्हा माझ्या मागे दार लागले तेव्हा मला माझ्या घराची, व्यवसायाची आणि आयुष्यातील प्रत्येक गोष्टीची लाज वाटली. मी घरी जाण्यापूर्वी थोडा वेळ इकडे तिकडे फिरत राहिलो.
ती फार अंधारी रात्र होती. मी दलदल ओलांडताना मला नदीच्या खालील बाजूस असलेल्या जहाज तुरुंगातून एक ओळखीच्या गुन्हेगाराच्या मोठ्या बंदुकीचा आवाज आला. त्यावरून त्या गुन्हेगाराने स्वतःची सुटका करून घेतल्याचे कळत होते. मी गावात आलो व एका खानावळीवरून चाललो होतो तेव्हा तिचे दार सताड उघडले गेले आणि एक मनुष्य हातात बाटली घेऊन मोठ्या घाईने धावत बाहेर आला.
तो बोलला, तुझ्या घराशी काही चुकीचे झाले आहे. पिप, धाव धाव. मी त्याच्याबरोबर धावत विचारले, काय झाले आहे? मला नीटसे काही समजले नाही, पण जो बाहेर असताना मला वाटते गुन्हेगारांनी घर तोडलेले दिसले. मला वाटते कोणावर तरी हल्ला करून जखमी केले गेले. त्यांनी मला ब्रँडी आणायला पाठवले. आम्ही स्वयंपाकघराशी येईपर्यंत थांबलो नाही. तिथे किंवा अंगणात सगळा गाव लोटला होता. तिथे जो होता तो बायकांचा घोळका होता. त्या सर्व जमिनीवरील कोणातरी भोवती जमल्या होत्या. मला बघितल्यावर त्या बाजूला झाल्या. त्यामुळे मला माझी बहीण दिसली. तिला डोक्याच्या मागील बाजूस कोणीतरी अनोळखी हाताने जोरदार गुद्दा मारल्याने ती काही हालचाल न करता निपचप पडली होती. मारणारा कोणी अनोळखी होता. माझी बहीण त्यानंतर खूप आजारी पडली आणि मारणाऱ्याचा शोध घेण्यासाठी ती काहीही सांगू शकली नाही. तिच्या दृष्टीवर परिणाम झाला, तिची स्मृती गेली आणि बोलायची सर्व शक्तीच गेली. जेव्हा ती जरा बरी झाली तेव्हा तिला खाली स्वयंपाकघरात आणले, पण तिथे ती एखाद्या मदतीची अपेक्षा असणाऱ्या मुलासारखी बसून राहिली. आम्हाला तिच्यासाठी एक परिचारिका शोधावी लागली. पण एक प्रसंग सोयीस्करपणे असा घडला की आम्ही सुटकेचा निश्वास टाकला. मिस्टर वोपल यांची बहीण वारली आणि तिची बिंडी नावाची मुलगी आमच्याकडे राहायला आली. बिंडी माझ्याच वयाची होती आणि मी तिला पूर्वीपासून ओळखत होतो. ती काही इस्टेलासारखी सुंदर नव्हती, पण ती सुस्वभावी व आल्हादक होती. आता माझ्या बहिणीला मी कधीच एकटे ठेवत नसू. रविवारी दुपारी बिंडी आणि मी जेव्हा बाहेर जात असू तेव्हा जो तिची काळजी घेत असे. उन्हाळ्यातील एका दुपारी जेव्हा बिंडी आणि मी नदीकिनारी बसलो होतो तेव्हा बिंडीला विश्वासात घ्यायला ही चांगली वेळ असल्याचे मला जाणवले आणि मी म्हणालो, बिंडी, मला एक सभ्य गृहस्थ व्हायचे आहे. मी आहे तसा मुळेच आनंदी नाही. मला एकदा कोणीतरी सांगितले तसे सर्वसाधारण व रासवट व्हायचे नाही. एक नदीच्या वरच्या प्रवाहाकडे जाणारे जहाज बघत भिंडी म्हणाली, ते खरे नाही व नम्रतेने म्हटलेले देखील नाही. तुला असे कोण म्हणाले? मिस हॅविशमकडील एक सुंदर मुलगी. मला तिच्यासाठी सभ्य गृहस्थ व्हायचे आहे. तू तिचा तिरस्कार करतो म्हणून तुला तसे व्हायचे आहे का? मी उदासीनतेने बोललो, मला माहिती नाही. कारण ते जर तिच्या तिरस्कारामुळे असेल तर तर मला वाटते तिच्या शब्दांकडे काही लक्ष दिले नाही तर ते साध्य होईल. आणि जर ते तिला जिंकण्यासाठी असेल तर मला वाटते, पण तुला जास्त माहिती असेल, ती जिंकण्याच्या लायकीची नसेल. मी असाच विचार करत होतो, पण मला काही फरक पडत नाही. मला माहिती आहे की मी इस्टेलावर प्रेम करतो आणि इतर कुणावर ते करू शकत नाही. आणि एकाच प्रकारे मी तिला जिंकू शकतो आणि ते म्हणजे सभ्य गृहस्थ होणे.
पण मला काही कल्पना नाही की मी ते कसे करू शकेन. आणि मग अचानक नशिबाने माझा खेळ हातात घेतले.
सदरील व्हिडिओ महान अपेक्षा या पुस्तकाचे सहावे हिंसा हे प्रकरण असून त्याचे लेखक चार्ल्स डिकेन्स हे असून त्याचा मराठी अनुवाद डॉक्टर वृषाली जोशी यांनी केला आहे. तर ही कथा आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आधीच्या पाच भागांची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. धन्यवाद.